आता जी तुम्ही गाडी पाहिली MH 40 BG 9180, आम्ही इकडून प्रयागराजहून निघालो होतो आणि 50 किलोमीटर रात्रीच गाडी बंद पडली 12:30-1 वाजता. आणि 12:30पासून जे आज सकाळी आता 9 वाजायलेत, 9 वाजल्यापासून सगळे पॅसेंजर जेवण नाही काही नाही, तसेच पडून आहेत. आणि जे मेन म्हणजे याच्यात मॅनेजर जे होता, मॅनेजर सगळ्या 5-6 लोकांची कॅश घेतली त्यांनी, तिकीट काढले आणि दुसऱ्या गाडीमध्ये तो गायब झाले दोघं तिघं. आता इथं ड्रायव्हरच आहेत सगळे, पॅसेंजर वगैरे बघून घ्या किती परेशान आहे सगळे, काही जेवणाची सोय नाही काही नाही. आता पोलीसवाल्यांना बोलवले, बाकी पॅसेंजर जरा जास्तच बोलत आहेत, आता काय ॲक्शन घेतात पाहू. इथं सांगायचा उद्देश एवढाच की खुरानाची सर्व्हिस खूप भंगार झालेली आहे, म्हणजे जे मॅनेजर ते तर पळून गेले. बाकी बघू आता तुम्हाला सगळ्यांचे फीडबॅक पण देतो, कस्टमर काय पॅसेंजर काय काय म्हणतायत काय नाही.
हमको तो आगे जाना है भैया, नागपुर से भी हमारी नांदेड़.
कहाँ से हो आप? कहाँ से?
नागपुर वैसा तो
अच्छा, टिकट कितना लिया आपसे?
मेरे से लिया उसने 1800 रुपये एक मेंबर पर मेंबर.
हाँ हाँ, अच्छा, और वो भाग गया मैनेजर.
11 वाजले तेव्हापासून त्या ऑफिसला जा, तिथून हालचाल सुरू होतील बघा. काय तिथं गेल्याशिवाय, पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय आणि आपले सगळ्यांची व्हिडिओ करू. किती परेशान आहेत आम्ही अडाणामध्ये सोडलं.
1000 रुपये नहीं दे तो गाड़ी भी है, वो देखते हैं कैसे देते हैं। आधा घंटा में शुरू करूंगा पक्का। सब लोग शुरू करेगा, सब लोग शुरू करेगा, एक ही नहीं सब लोग। मैडम सब लोग एक ही बात में रहना, सब लोग एक ही बात में रहना, सब लोग एक ही बात में।
ठहरा लो पहले,
हाँ तुम लोग का एक एक दिन वेस्ट हो गया, सब लोग एक ही बात में रहना।
काही करत नाही म्हणजे एवढं नागपूरला, बेंगलोरला जाणारे, हैदराबादला जाणारे सगळे आपले नागपूर, नांदेड कुठे. कोणची गाडी इथं कोणी नाहीये गाडी न्यायला.
हाँ वही क्या करना है, आधा घंटा टाइम,
कुठलीच बस आहे, आता गेली सगळं, आता संपलं आमचं.
आधा घंटा टाइम दे रहे भाई सब लोग इधर। मैं एक बात नहीं, एक सुनना, ये पहले मैं बात करता हूँ, ये एक मैं एक ही बात नहीं करता। एक दिन लेट हो गया
एक दिन का कौन देगा? टिकट तेरे बाप का है, टिकट मिलना ना आगे का, आगे का टिकट मिलना ना, ऐसा करेगा.
अबे आगे इतना बड़ा कंपनी है, हाँ, ऐसा
ये क्या सुन सुन, अभी दो आदमी का इसमें फ्लाइट का टिकट किया बेंगलोर को, वो अभी कैंसिल हो गया.
सबका फ्लाइट तो सही, पांच चार लोग का फ्लाइट है। हाँ
अजून काही अरेंजमेंट झाली नाही. काही लोक रिफंड घेतले आणि हे अशा वाहनात चालले, त्याचे हाल खुराना ट्रॅव्हल्सचे तुम्हाला दाखवतो. हे बघून घ्या, हे खुरानावाल्याची सर्व्हिस अशी आहे. आता पॅसेंजरला हे अशा वाहनानं जावं लागत आहे नागपूरला.
चलो उतरना भाई, उतरना।
रेवा काय रिवा गाव आहे, तिथे 70 किलोमीटरपर्यंत हे चालले. तिथून आता व्यवस्था करतील काहीतरी.
मैं क्या बोला, लेके आया, लेके आया।
चलो भैया आराम से जाओ.
अमरावती या आरामानं.
येतो की उसमें है भैया.
हाँ, आ जाओ, लगा लो.
भैया, जानवर पकड़ के ले.
हाँ, भेड़ बकरी किधर जाओ, चलो.
रिवा गावला आहे गाडी. इथं प्रयागराजहून 50 किलोमीटरला आहे.
रिव्याच्या 50-60 किलोमीटर मागे आहे म्हणा.
नाही, गाडीमध्ये नाही, रिवा.
दोन लेडीज थांबल्यात तिथं.
रूमला थांबल्या.
रूम करून थांबल्यात त्या दोन लेडीज.
ते हा.
10 लोक आहेत टोटल.
इथं दोन.
10, 10, 10.
बुकिंगचे सांगा हो, फक्त बुकिंग.
बुकिंग वालेच सगळे 10 आहेत.
दोन दोन चार आणि
बाथरूमला गेले दो, बाथरूमला गेले.
पाच.
आणि दोन लेडीज टोटल.
आणि दोन लेडीज, आठ.
आठ अजून दोन.
आठ आणि दोन कॅबिन.
टोटल 10 लोक आहेत.
चव्हाण साहेब बोलायला तयार नाही हो. मी त्याला
चव्हाण सरळ म्हणाला गाडी निघणार नाही, उद्या काढायची. इथे 24 घंटे झाले वेट करून आणि जर तुम्ही जर आजही गाडी काढत नसाल तर गाडी आता डायरेक्ट जाईल पोलीस स्टेशनला. त्यांना स्पष्ट सांगा.
गाडीच्या भरोश्यावर
हा, गाडीच्या भरोश्यावर आम्ही थांबलोय. गाडी, हा, आम्ही थांबलो नाही, तुम्ही म्हणले गाडी निघणार म्हणून थांबलोय. जर असंच असेल तर आम्हाला आमच्या प्रेमानं आम्ही घ्यायलो, प्रेमानं हे करा.
पेमेंट झाल्यानंतर.
की बाकीचे लोक किती परेशान केलेत, आम्ही त्यांना सपोर्ट दिले.
हा, तेच नाही, नाही तर सरळ पोलीस स्टेशनला गाडी.
फोन आलाय की गाडी सोडायची नाही बुवा. की बा 7 पॅसेंजर मध्ये चव्हाण साहेब म्हणते की बुवा 7 पॅसेंजर मध्ये गाडी सोडायची नाही, उद्या सोडू का गाडी?
नाही, तुमचा चव्हाण म्हणायला ना सात लोकांमध्ये जर गाडी सोडायची नाही जर म्हणत असेल ना तर नाही, 100%.
आपण हिंगोलीला जाऊ गाडी. आपण बोलू काय ते.
आज गाडी निघणार. इथं गाडी आता काम झाले, सगळं झालं, जर गाडी निघत नसेल तर यांना कायद्यानुसारच बोलावं लागेल. म्हणजे हे कर्मचारी आहेत, हे काय कर म्हणजे यांचं काम नाही, पण ते वरच्या मॅनेजर याला फोनवर जर ऑर्डर देत असतील तर आपलं आपल्याला पाहावं लागेल. आपण एवढा प्रेमानं 24 घंटे झालं सपोर्ट करायलो यांना.
ऑर्डरनं थोडंच होणार आहे.
अहो, आम्ही तुम्हाला सपोर्ट
हा. नाही नाही, बरोबर आहे, तुमचा दोष नाही, आम्ही तुम्हाला म्हणतच नाही.
सारखं कधी बोललो नाही, आम्ही बोललो नाही बरं का.
कुठेही नेऊन घालतो.
हा.
आम्ही हात जोडून पाय पडतो.
नाही नाही, तुमचा विषय नाही.
आमच्याकडून काय गलती झाली ते सांगा हो.
तुमचा विषयच नाही. मॅनेजर बद्दल तुम्हाला जो मॅनेजर ऑर्डर द्यायला ना गाडी उद्या काढणार म्हणून.
तिथे बुकिंग केली, तिथे काय करायचं ते करा ना.
चव्हाण चव्हाणलाच म्हणाले.
आम्ही कदरलो की हो साहेब, आम्ही
नाही नाही, बरोबर आहे. मॅनेजर काय म्हणले तुम्हाला? गाडी नाही काढायची.
कवा म्हणलं?
आ?
कवा म्हणलं नाही म्हणून?
आता फोन आलता.
सकाळी सकाळी म्हणले होते ना जायचं म्हणून, तुम्ही म्हणले गाडी काढू आपण.
आता नाही म्हणले तुम्ही.
आपल्याला दिवसभर थांबवलं, गाडी जशी नीट झाली तशी निघणार म्हणले ते.
म्हणले आणि थांबा म्हणले.
निघणार. हा, आता गाडी नीट झाली, सगळं झालं, पण आता म्हणत आहेत की 7-10 पॅसेंजरवर गाडी जाणार नाही. म्हणजे ऑलरेडी आपले 2 दिवस तर खराब केले त्यांनी.
थांबा घेऊ इथं.
हा, आता 2 दिवस आपले खराब केले त्यांनी, तरी आता नाही. बर, तुम्ही कुठले?
आम्ही कर्नाटकचा आहो.
कर्नाटकचे.
नाही नाही नाही, तुम्हाला वरून ऑर्डर आली नाही निघणार. हा हा, तर मग आताच्या आता त्याला फोन लावा आमच्या समोर. एक तर 2 दिवस नाही लावा फोन, 2 दिवसाचे आमचे एक्स्ट्रा पैसे पण द्या, रिफंड पण द्या, 2-2 हजार एक्स्ट्रा घ्या. म्हणजे इथं आम्हाला पब्लिकला चिवत्या बनवायला का? लावा, बोला, करा स्पीकर ऑन करा. हे हिंगोलीला खुराना ट्रॅव्हल्स मध्ये मॅनेजर आहे चव्हाण आहे. हा, लावा फोन ते.
मॅनेजरचं नाव काय आहे?
चव्हाण, चव्हाण.
चव्हाण.
हा.
त्यांना फोन लावा तुम्ही.
हो, उचलायला का नाही ते?
उचलायला का नाही? उचललं गेले म्हटलं तर कसं काय?
नाही, हे आता यायला म्हणजे अति झालं, म्हणजे संयम ठेवून ठेवून किती तरी ठेवायचा, म्हणजे 24 घंटे होऊन गेले आणि तुम्ही गाडी काढणार नाहीत, म्हणजे आज काढणार नाही म्हणजे उद्या दिवसभर पुन्हा थांबायचं आणि संध्याकाळी निघणार, म्हणजे 3-3 दिवस कस्टमरने इथंच वेट करायचा का सगळ्या गोष्टी?
आम्हाला सांगतच आम्ही करणार, आम्ही नोकर आहोत.
नाही नाही, तुम्ही नोकर आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. मी कंपनीला मॅनेजरला यायलाच बोलवेल सगळ्या गोष्टी. नाही, हे चांगली कंप्लेंट करावं लागते. तुम्ही सरळ
पूरा FIR
रिवाला घ्या आणि तिथं पोलीस स्टेशनला गाडी न्यायची, बस बस, बाकी काय नाही. अति झालं यांचं.
ऐसे यात्रे को परेशान करता है.
26 तारखेला संध्याकाळी गाडी निघाली, आज 27 तारीख लागून गेली, गाडी बंद झाली, नीट केली, सगळं झालं आणि इथं
आज 28.
28, 2 दिवस झाले इथंच.
हा.
लिमिट झाली कोणत्याही गोष्टी. आता संध्याकाळी 2 दिवस झाले जेवण नाही पॅसेंजरला, तिथं काय टॉयलेटची सोय नाही, आंघोळीची सोय नाही, 2 दिवस झालं परेशान आहेत.
होऊन गेले. बोला ना दादा.
नाही नाही, हो ते तर आहे सगळ्या गोष्टी. 2 दिवस गेले आणि पुन्हा जर आज गाडी नाही निघाली तर पुन्हा उद्याचा दिवसभर काही इथं मच्छर मारायचे का? मॅनेजर फोन उचलं ना काय नाही. आणि पूर्ण दिवस झालं सांगायला मॅनेजरचा नंबर द्या, मालकाचा नंबर द्या, त्यांनी मालकाचा नंबर नाही, काय नाही.
त्यांच्या मंचावर
ही खुराना ट्रॅव्हल्स नंबर आहे भैया सर, एक मिनिट, MH 40 BG 9180.
आधी काय आपल्याला
मग यांची सर्व्हिस तर एवढी भंगार झाली.
भंगार गाडी आहे.
नाही.
गाडी आहे.
अहो ते मॅनेजर फोनच उचले ना तुमचा.
मी काय म्हणालो, तुम्ही बॅग घेऊन ये म्हणाले जाता, मी म्हणलं जात नाही तुम्ही.
आम्हाला दिवसभर मग त्या मॅनेजरने कशामुळे विनाकारण थांबवलं? काय म्हणले, गाडी रेडी झाल्यानंतर तुम्ही निघणार म्हणून. 2 दिवस झाले, आज तिसरा दिवस लागायलाय.
जात नाही कुठं. हो, मग मी कुठं काय म्हणालो?
81 80 91 80 ड्रायव्हर बोलायला तो, ते गाडीचं काम होतं, प्रयागराजहून गाडी निघायची म्हणलो. अर्जंटच्या गाडी म्हणजे काढायची काय गाडी, कस्टमर 10 आहेत त्या गाडीमध्ये. शेठ म्हणून गाडी झाली म्हणून रेडी, गाडी रेडी झाली म्हणून आपली क्लच प्लेट टाकली गाडीची. कस्टमर बघा 10 इथं गाडीमध्ये आणि रिव्याला 2 लेडीज पुढे थांबले आता गावामध्ये. गाडी का काढायची नाही तू? हा बोला ना सर.
असं का? पुढे बाया आता म्हणून म्हणायचो, पुढे दोन बाया होत्या गावामध्ये थांबलेल्या. असं का?
व्यवस्थित सरळ सरळ खुरानाच्या मालकानं सरळ सरळ सांगितलं ड्रायव्हरला की गाडी काढायची नाही. 26 तारखेला आम्ही बसलो होतो, आता 28 तारीख लागली, 2 दिवस झाले इथंच आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आता उद्याच्या दिवस पुन्हा थांबायचं आणि संध्याकाळी गाडी काढायची. म्हणजे ऑलरेडी आमचे 3-3 दिवस गेले. काय नाही, तुम्ही एकदा रिफंडवाल्याला फोन लावा आणि सगळ्याचे 2-2 हजार एक्स्ट्रा हे करून पाठवून द्या. म्हणजे आम्ही दुसऱ्या वाहनानं कशानं तरी जाईल सरळ सरळ. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला काय मदत करू शकतो? आम्ही तुम्हाला एक्स्ट्रा बोललो का काही? काहीच नाही. तर तेवढं आता रिफंडचं काम करा आणि रिफंड पाठवून द्या. ते काय उचलं ना चव्हाण आणि या.